Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. एक मार्च रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होणारा आणि कोपरगाव सुपुत्र डॉक्टर मयूर तिरमखे निर्मित लग्न कल्लोळ या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी कोपरगाव शहरामध्ये या चित्रपटाची संपूर्ण टीम शहरामध्ये दाखल झाली होती. अतिशय आनंदानं आणि उत्साहानं कार्यक्रम पार पडलाय. रसिक प्रेक्षकांनी सुद्धा भरभरून प्रेम दिलंय असं चित्र या कार्यक्रमाच्या प्रसंगी दिसून आलंय. आमदार आशुतोष काळे आणि माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी या कार्यक्रमाच्या प्रसंगी चित्रपट निर्माते कोपरगावचे सुपुत्र डॉक्टर मयूर तिरमखे आणि कार्यक्रमाच्या प्रसंगी आलेल्या सर्व मराठी चित्रपटसृष्टीमधील कलाकार यांना पुढील वाटचालीसाठी आणि चित्रपटासाठी शुभेच्छा देत त्यांचा सत्कार केला. या चित्रपट प्रीमियर कार्यक्रमाच्या प्रसंगी कोपरगाव शहरामधील माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे, आमदार आशुतोष काळे तसेच आब्बा परजणे तसेच माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील आणि विजयराव वहाडणे आदी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. चित्रपटाचा first day first show Kopargaon येथील के मॅक्स थिएटरला सुरू असतानाच हे सर्व कलाकार या प्रसंगी उपस्थित होते. त्यामुळे चाहत्यांची आणि रसिक प्रेक्षकांची या ठिकाणी प्रचंड गर्दी झाली होती. आगामी काळामध्ये हा चित्रपट प्रेक्षकांच्या पसंतीला उतरेल की नाही हे लवकरच कळेल.
आज आपण सगळेजण संकल्पना फाउंडेशन तसेच डॉक्टर मयूर अण्णासाहेब तिरमखे निर्मित लग्न कल्लोळ या चित्रपटाच्या प्रीमियर शोच्या या कार्यक्रमा प्र प्रसंगी उपस्थित आहोत. तर यासाठी विशेषतः आपल्या चित्रपटातील आपल्याला भेटण्यासाठी हे कलाकार मंडळी इथं उपस्थित आहेत. प्रथम मी या चित्रपटाचे डायरेक्टर फारुख बर्मावाला, सिद्धार्थ जाधव, मयुरी देशमुख, अनिता कुलकर्णी, विद्या करंजीकर यांचं आणि आमचे ज्यांनी हा निर्मित केला आहे हा चित्रपट त्या मयूर सरांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करते आणि खूप खूप शुभेच्छा देते.
सध्या मनात. तर सर्वप्रथम सर्व कोपरगावकरांना कालपासून आम्ही तुमचं जे प्रेम अनुभवतोय, जिथे जिथे गेलोय, ज्या ज्या लोकांकडे चहा प्यायलो, बसलो, जि जिथे जिथे गेलो, इतकं प्रेम मिळालंय आम्हाला. आम्ही या प्रेमाच्या वर्षातच आम्ही आनंदित झालो आहोत. आणि आता कळतं मयूर सर आणि त्यांचा परिवार इतका प्रेमळ आहे, ते कुठून आलंय, ते रूट्स सगळे या गावातच आहेत.
मी आता ज्या पद्धतीने आमचं स्वागत झालं, माझा मला खूप अभिमान वाटला. आपण खूप वेळा ऐकतो की साऊथ सुपरस्टारचं स्वागत, त्यांची मंदिरं बांधली जातात किंवा दुग्धाभिषेक होतो, आणि माझा सहकलाकार तो स्वतःला स्टार म्हणत नाही, पण मी म्हणते आमचा सुपरस्टार, ज्या पद्धतीने त्याचं आता स्वागत झालं हे मराठी इंडस्ट्रीसाठी पण खूप महत्त्वाचं आहे. ज्या पद्धतीने तुम्ही आपल्या स्टारला ज्या प्रेमाने तुम्ही त्याचं स्वागत केलं, खूप खूपच सुंदर. सो परत एकदा thank you संपूर्ण टीम, ज्यांची ही संकल्पना होती आणि ज्यांनी हे सगळं करायला मेहनत घेतली. या चित्रपटाबद्दल मी काय बोलू, आता मला वाटतं अर्ध्या तासात सगळ्यांना हा चित्रपट दिसणारच आहे. अतिशय गोड अशी फिल्म आहे, एक कम्प्लीट फॅमिली एंटरटेनर आहे. आणि मी रिक्वेस्ट केली आहे माननीय आमदार ताईंना की काहीही झालं, कितीही झालं तरी आज वेळ काढून आमच्यासोबत ही फिल्म बघा, कारण त्या त्यांनी एक सुंदर संदेश दिलाच की कलेवर श्रद्धा आणि सबुरी ठेव. पण माझ्याशी आता गप्पा मारत असताना त्या एक खूप छान गोष्ट बोलल्या की काहीही कर पण थांबायचं नाही, काम करत राहा, काम करत राहा, कुठून कुठेतरी काय कुठलं स्वरूप येईल हे आपल्याला सांगता येत नाही. तर thank you so much या सुंदर संदेशाबद्दल आणि तुमच्या आशीर्वादाबद्दल.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.